श्रावण महिन्यात अनेक भक्त घरच्या घरी सत्यनारायण पूजन करतात, परंतु अनेकदा पुरोहित मिळत नाहीत, वेळ जमत नाही किंवा साधेपणानं पण योग्य पद्धतीनं पूजा करायची इच्छा असते. अशा वेळी प्रश्न उभा राहतो, आपण स्वतःच घरच्या घरी सत्यनारायण पूजन कसं करू? आज आपण ह्याच महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीनं घरच्या घरी चार डाळे, पांढरा कपडा, कलश, तांदूळ आणि सुपाऱ्यांचा उपयोग करून सुंदर पूजा मांडायची, कोणकोणते देवपूजन करायचे, नैवेद्य काय दाखवायचा, satyanarayan katha कशी वाचायची, हे सर्व काही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मला सांगा की तुम्ही कधी अगदी घरच्या घरी पुरोहिताविना सत्यनारायण पूजन केलंय का? आता श्रावण महिन्याच्या शुभ काळात घरोघरी सत्यनारायण केलं जातं. त्यात पौर्णिमेच्या दिवशी केली जाणारी satyanarayan puja, यामुळे घरात शांती, समृद्धी, संकटमुक्त जीवन आणि ईश्वर कृपा लाभते असं म्हणतात. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्वतःच्या हातानं satyanarayan puja कशी करावी हे शिकून घ्या. चला तर मग सुरुवात करूया. तर सत्यनारायण पूजन ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची पूजा आहे, जी भगवान श्रीहरी विष्णूंच्या सत्यनारायण स्वरूपाला समर्पित आहे. ही पूजा घरच्या घरी सुलभ पद्धतीने करता येऊ शकते. त्यासाठी सत्यनारायण पूजेची सामग्री घ्यावी. यासाठी सत्यनारायण भगवानाची मूर्ती किंवा फोटो असावा, लाकडी पाट, चौरंग आणि स्वच्छ लाल पिवळे कापड घ्यावे. तांब्याचं ताम्हण, पंचपात्र, पंचामृत, त्यामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर इत्यादी असावं. तुपाचे, तेलाचे दिवे घ्यावेत. कापूर, अगरबत्ती, उदबत्ती, फुले, तुळशीपत्र, हळद, कुंकू, अक्षता, चंदन, नारळ, सुपारी, पान, फळं, केळी किंवा सफरचंद असू शकते. प्रसादासाठी शिरा जो साखरेचा किंवा गुळाचा असावा, पंचामृत किंवा खीर हे सुद्धा घ्यावं. पूजेच्या साहित्यामध्ये सत्यनारायण पूजेचं पुस्तक, कथा वाचण्यासाठी घंटा, शंख असल्यास घ्यावा. पवित्र जल म्हणजे गंगाजल किंवा स्वच्छ पाणी असलं तरी चालेल. बसण्यासाठी आसन किंवा गादी घ्यावी. प्रसादासाठी शिरा बनवण्यासाठी 1.25 सेर रवा, सर्व साहित्य घेऊन पंचामृत आणि फळे घ्यावी. त्यानंतर पूजेची तयारी करावी. पूजेच्या आधी घर स्वच्छ करावं. देवघर स्वच्छ करून देवपूजा करून घ्यावी. पवित्र पाणी सगळीकडे शिंपडून घ्यावं. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. त्यानंतर लाकडी पाटावर स्वच्छ लाल पिवळे कापड पसरवून त्यावर सत्यनारायण भगवानाची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. अगदी भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तरी चालेल. याही व्यतिरिक्त रांगत्या बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याचीही पूजा करावी. पाटावर तांदूळ आणि गहू यांचा रचलेला स्वास्तिक किंवा रांगोळी काढावी. मूर्तीसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. अगरबत्ती आणि पंचपात्र ठेवावं. आता चौरंग सजवून घ्यावा. चौरंगावर लाल, पांढरे किंवा पिवळे कापड अंथरून आंब्याचे 4 डहाळे किंवा केळीचे 4 डहाळे 4 पायाला बांधावे. त्या चौरंगाच्या मधोमध तांदळाची रास घालून त्यावर पाण्याचा कलश ठेवावा. त्यात सुपारी, पैसे, 5 पानं टाकून तांदूळ भरून तांबूल ठेवावा. त्यावर बाळकृष्ण सुद्धा ठेवावा. त्यानंतर चौरंगाच्या पुढेच 3 सुपाऱ्यांचे विडे ठेवावे, ज्यात गणपती, कुलदेवता, ऋणदेव याप्रमाणे मांडामांड करावी आणि सर्व देवतांची पूजा करावी. आता ही संपूर्ण मांडामांड झाली की पूजा सुरू करण्यापूर्वी संकल्प घ्यावा. हातात अक्षता, पाणी आणि फुलं घेऊन पूजेचा उद्देश जसं कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी किंवा इच्छापूर्तीसाठी सांगावे आणि मम सर्व सुखसमृद्धी प्राप्त्यर्थम श्री सत्यनारायण पूजमः करिष्ये असं म्हणत पाणी तामणात सोडावं. त्यानंतर प्रथम गणपतीची पूजा करावी. गणपतीला हळद, कुंकू, फुलं, अक्षता अर्पण कराव्यात आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर कुलदेवतेची आणि ऋणदेवतेची पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर नवग्रह पूजन करावं. नवग्रहांना नमस्कार करावा आणि त्यांनाही अक्षता, फुलं अर्पण करावी आणि त्यानंतर सत्यनारायण पूजेला सुरुवात करावी. भगवान सत्यनारायणाला पंचामृतानं स्नान घालून स्वच्छ पाण्यानं अभिषेक करावा. जसं आधी सांगितल्याप्रमाणे आपण भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती किंवा रांगता बाळकृष्ण याची मूर्ती घ्यावी आणि त्याचं पंचोपचारे पूजन करावं. त्यांना हळद, कुंकू, चंदन, फुलं, तुळशीपत्र अर्पण करावं आणि यावेळी ओम नमो भगवते सत्यनारायणाय नमः किंवा ओम नारायणाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर कथा वाचन करावं. सत्यनारायण पूजेच्या कथेचे 5 अध्याय वाचावे किंवा ऐकावे. प्रत्येक अध्यायानंतर श्री सत्यनारायण भगवान की जय असं म्हणत फुलं आणि अक्षता अर्पण कराव्यात. कथा वाचताना सर्व कुटुंबियांनी उपस्थित राहावं आणि शांतपणे ऐकावी. शक्य असल्यास आपल्या इच्छेप्रमाणे अनेक जण हवनही करतात. हवनकुंडात लाकडं ठेवून तूप आणि हवन सामग्री म्हणजे होम साहित्य अर्पण करावं. प्रत्येक मंत्रानंतर स्वाहा म्हणून आहुती द्यावी आणि ओम नमो भगवते सत्यनारायणाय स्वाहा अशा मंत्राचं उच्चारण करावं. पूजेनंतर सत्यनारायणाची आरती करावी. घंटा वाजवून जय लक्ष्मीनारायणाय नमः ही आरती गावी. शक्य असल्यास शंखनाद करावा. पूजेनंतर सर्वांना शिरा, पंचामृत आणि फळांचा प्रसाद वाटप करावा. पूजा श्रद्धेनं आणि भक्तीनं करावी. मन शांत ठेवावं आणि नकारात्मक विचार टाळावेत. पूजा सूर्यास्तापूर्वी, सकाळी किंवा दुपारी करणं श्रेयस्कर मानलं जातं. पूजेच्या वेळी सर्व कुटुंबियांनी उपस्थित राहावं. प्रसाद बनवतानाही स्वच्छता पाळावी आणि सात्विक भोजन बनवावं. पूजा पूर्ण झाल्यावर गरजूंना दान देणं शुभ मानलं जातं. आता सत्यनारायणाची कथा ऐकणं किंवा वाचणं ही पूजेची मुख्य बाब आहे. यातून भक्तांना भगवान सत्यनारायणाच्या महिम्याची माहिती मिळते आणि त्यांच्या कृपेनं जीवनातील अडचणी दूर होतात असं सांगितलं जातं. पूजा करताना मात्र मंत्रांचा उच्चार स्पष्ट आणि योग्य पद्धतीने करावा. जर पूजा स्वतः करत असाल तर पुस्तकातील सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं. पूजेच्या वेळी मद्यपान, तामसिक वस्तूंचं सेवन टाळावं. तर अशा प्रकारे अगदी घरच्या घरी सत्यनारायण पूजन करून तुम्हीही भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेला प्राप्त करू शकता.
ही पूजा सुख, समृद्धी आणि शांती प्रदान करते. जर तुम्हाला पुरोहित मिळत नसेल आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर अगदी कमी वेळेमध्ये घरच्या घरी संपूर्ण विधीनुसार सत्यनारायण पूजन करता येऊ शकतं. तर मंडळी, तुम्ही सुद्धा अगदी घरच्या घरी कधी सत्यनारायण पूजन केलंय का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.